kitabpune सहर्ष सादर करत आहे. kitabpune सहर्ष सादर करत आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बोला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तुमच्या जिवनाला मिळेल अलौकिक अर्थ. बोला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हो, कोण कसं वागलं या विचारात करून घेण्यापेक्षा स्वतःला त्रास, आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करणं अधिक चांगलं. जगात गडबड सापडे असणार, पण चुकता चुकता शिकता येत आपला रस्ता, आपल्या पद्धतीने हसत हसत पुढे जाता येत. बोला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तुमच्या जिवनाला मिळेल अलौकिक अर्थ.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की
बोला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.
हो, काही गोष्टी तोपर्यंत कळत नाहीत जोपर्यंत त्या स्वतः सोबत होत नाहीत. सांधलेल्या गाठी सारख्या गहन वेगवेगळ्या वळणावर आयुष्यात असतात. या जगातली प्रत्येक माणसं आपल्या पद्धतीने शिकत असतात. कधी दुःख कधी आनंदाची घडी सांभाळूनच जगत असतात. बोला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तुमच्या जिवनाला मिळेल अलौकिक अर्थ.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की
बोला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.
हो, सांभाळून चाला आयुष्याच्या वाटेवर, कारण कौतुकाच्या पुलाखाली मतलबाची नदी वाहत असते. जीवनाच्या प्रवाहात असते लपलेली, कधीही कुठेही जपून चाला, मन दुखवून न ठेवता कुणाचं. सत फसवणूक होईल असं वाटतं, पण सत्य शोधायचं तेच खरं असतं.
बोला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तुमच्या जिवनाला मिळेल अलौकिक.
कृपया व्हिडिओला कमेंट करावे व मित्रांना शेअर करावे. धन्यवाद.
बोला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हो, स्पष्ट बोलणारी व्यक्ती फटकळ नसते, त्या व्यक्तीला खरं बोलण्याची सवय असते. सत्य बोलणं कठीण असते, पण त्यातूनच विश्वास आणि मनात शांतता येते. कधी कधी शब्द जास्त चांगले बोलतात, कधी गप्प राहण्याची वेळही येते, पण प्रत्येक गोष्ट वेळेवर बोलावी, सत्य असेल तेच स्वीकारावं. बोला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तुमच्या जिवनाला मिळेल अलौकिक अर्थ.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.
हो, थोडंफार सहन करायला शिकलं पाहिजे, कारण असतात आपल्या काही कमतरता जी समोरची माणसं सहन करत असतात. दुसऱ्याच्या कष्टांची किंमत समजून घ्या. कधीही दुसऱ्याला कमी लेखू नका, तर त्यांच्या योग्यतेला मान देऊन जगा. बोला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तुमच्या जिवनाला मिळेल अलौकिक.
कृपया व्हिडिओला कमेंट करावे व मित्रांना शेअर करावे. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हो, ज्याप्रमाणे झाडांची पाने गळल्याशिवाय नवीन पालवी फुटत नाही, तितकाच संघर्ष आवश्यक आहे चांगल्या दिवसांच्या स्वागतासाठी. सामर्थ्य हे जिंकण्यातून मिळत नसते, ते संघर्षातून निर्माण होत असते. तुम्ही जिंकले की तुमचं सामर्थ्य तुम्ही जगाला दाखवले की मन मोकळे रहा हसत आहे. जगात प्रेम आणि ऐक्य घडवा. बोला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तुमच्या जिवनाला मिळेल अलौकिक अर्थ.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ, श्री
कृपया व्हिडिओला कमेंट करावे व मित्रांना शेअर करावे. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ, श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
कृपया व्हिडिओला कमेंट करावे व मित्रांना शेअर करावे. धन्यवाद.